नमस्कार, माझं नाव aryan vaidya. मी आजपासून minivlog बनवण्याचा विचार केला. तर मी सकाळी सहाला उठलो आणखी सातला जिमसाठी निघाला. तर ही आमची gym S D fitness gym. तर ही आमचे ट्रेनर सर पवन भाऊ, आणखी आमचे सूरज सर. मग यांचा वाढदिवस होता, तर मी यांची एक क्लिप बनवली. आणखी मग माझा वॉर्मअप केला लवकर लवकर. आणखी मग थोडीशी आर्म रेसलिंग खेळली आहे तीन तीन लोकांशी. दोन दादा मला बघत होते, तर मी त्यांना म्हणलं, दादा माझ्याशी आर्म रेसलिंग खेळलं. मग त्यांनी या दादांना पाठवलं. या दादांना मी हरवलं. बघा बघा, या दादांना हरवलं. मग एक भाऊ तावात तावात आला, भाऊ तू मला हरवून दाखव. मग या यालासुद्धा पण मी हरवलं. या याला हरवलं. मग त्यानंतर बघा, या यानंतर मग मनोज भाऊजी आले. मनोज भाऊजी म्हणाले, तू मला हरवून दाखव. मग मी मग त्यांनी मला उचलूनच टाकला. मग मी भाऊजीसोबत चेस्टचा वर्कआउट चालू केला, कारण त्यांनी म्हणलं वर्कआउट चालू कर चेस्टचा. मग मी इन फ्लॅट बेंच मारले तीन सेट, इन्क्लाइन बेंचचे तीन सेट मारले, आणखी डिक्लाइन बेंचचे बेंचचे तीन सेट मारले आणि बटरफ्लायचे तीन सेट मारून आपला वर्कआउट केला कंप्लीट. मग आम्ही न केला सूरज सरचा बर्थडे सेलिब्रेट, कारण त्यांचा वाढदिवस होता. तर मग फोटोज काढली सूरज सरसोबत, आणखी हे सूरज गडपायले दादा यांच्याशी पण फोटो काढली. आणखी मग यांची एक क्लिप काढून दिली. मग मी आपल्या घरासाठी निघाला. सरला हँडशेक केला, आणखी सरनी आपला बायसेप पिक दाखवला. मग हे पवन भाऊ यांनासुद्धा मी हँडशेक केला, आणखी आपल्या घरासाठी निघाला. मग मी केला आंघोळ, विनंती करून चाय पिली. आणखी हे उराडे साहेबांच्या इकडून गाडी उचलली, आणखी मी निघालो आपल्या भवनासाठी. भवनात मी बाबांना केला प्रणाम, आणखी मग भवनातून मी निघालो आपल्या घरासाठी, मग कारण मला ट्युशनला यायचं होतं. आणखी मी झालो तयार. त्यानंतर मी ट्युशनसाठी निघालो. आणखी आमची क्लास. यानंतर क्लास सुटल्यावर मी नाश्ता केला राजभाऊसोबत. मग त्यानंतर मी निघालो घरासाठी. मग मी सायंकाळी निघालो सहा वाजता. ललिता पब्लिक स्कूल इथे होते नवयुग ढोलताशा पथकचा सराव. तर इथे मी माझा ब्लॉग संपवतो. सर्वांना माझा आभार जो पण इथपर्यंत आला.